नमन माझे गणरायाला, मोरगावच्या मोरेश्वराला. गणरायाला, मोरगावच्या मोरेश्वराला. नमन माझे गणरायाला, थेऊरच्या चिं
रामकृष्ण हरी. आम्ही निघालो रायगडावरी, आम्ही निघालो रायगडावरी, सल निघाली रा.
यांना येत नाही. आम्ही करवले आहात ना, तुम्ही घाबरताय काय? अरे इकडं बघा ना.
मस्त मस्त मस्त.
बाई कुणीतरी या. लावला एकदा.
नका लावू बोलताना लावून घेतो. एका बाजूला बोलता.
बाई,
मैं हूँ मैं हूँ मैं हूँ डॉन.
शेवे केंद्राची.
अरे यो ये बघ, या टोपरा धोला तर लिखा पडतील कधी यांची.
अर्धा तास डेटॉल मध्ये.
डॉन साठी पाच.
साऊंड मध्ये.
या! शाबाश. आता तुला टाकली.
शाबास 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 शाबास.
गाणे सुचत असतील मला, बरेच शिक्षकांचे गुण एवढे काही माहित नाहीत जेवढे जेवढे दिसत आहेत.
किशोर पाटील का? किशोर पाटील.
सरप्राईज राहिला पाहिजे.
हो गायकवाड सर.
पंधरा प्लस, पंधरा प्लस, पंधरा प्लस.
किरीटापरी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. युगा युगाचा गडगंधार, यवन चाकरी करी सरदार. यवन चाकरी करी सरदार, यवन चाकरी करी सरदार. मराठा मर्द होऊनी खुर्द, मराठा मर्द होऊनी खुर्द, छाटल्या शत्रूच्या भुजा, अहो छाटल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. तळपे हाती तळपे हाती नंगी तलवार, होऊनी राणा कृष्णवर स्वार. होऊनी राणा कृष्णवर स्वार, होऊनी राणा कृष्णवर स्वार. हर हर करी कडका पारी, हर हर करी कडका पारी, उधळल्या राजांच्या फौजा, अहो उधळल्या राजांच्या फौजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर.
शिवप्रभूची नजर फिरे उठे मुलुख सारा. दिशा दिशा भेदीत धावल्या खडकाच्या धारा. हे तुफान स्वात
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवछत्रपती महाराज.
आता बसवलं दोन सहा दोन हजार बाराला उदयनराजे भोसले साताऱ्याचे राजांचे तेरावे वारसदार आणि सांगलीचे शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांच्या वतीने छत्राचं उद्घाटन झालं. पुतळ्यांचे फ्रेश हार घातलेले पाहायला मिळतात बघा. हे दररोज पाच हार हे सांगलीवरून येतात शिवप्रतिष्ठानच्या वतीने भिडे गुरुजी. अडतीस वर्षे त्यांची सेवा आजपर्यंत पूजा करण्याचे गडाव चालू आहे. आणि दुसरे पाच हार श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने ठाण्यावरून येतात, त्यांची दहा वर्ष सेवा चालू आहे. पुतळ्यासमोरचं ग्राउंड मैदान जिथे आपण.
शंभो शंभो शंकरा करुणा करा जग जागवा. शंभो शंकरा करुणा करा. स्वातंत्र्याचे
अभिमानाचे
हे वादळ उग्र विजांचे काळोखाचे तट कोसळले चिरा चिरा ढळला. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला.
अरुणोदय झाला, अरुणोदय झाला.
शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, अरुणोदय झाला. शिवप्रभूची नजर फिरे उठे मुलुख सारा. दिशा दिशा भेदीत धावल्या खडकाच्या धारा. हे तुफान स्वातंत्र्याचे,
अभिमानाचे
हे वादळ उग्र विजांचे, काळोखाचे तट कोसळले चिरा चिरा ढळला. दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला,
अरुणोदय झाला, अरुणोदय झाला.
कडे कपारी घुमू लागले विजयाचे गान.
जळल्या रानाहुनी उमलले पुन्हा नवे प्राण.
रायगडावर हर्ष दाटला, रायगडावर हर्ष दाटला, खडा चौघडा झडे, शिंगाच्या ललकारी वरती भगवा झेंडा उडे, शिवराय भाग्य देशाचे.
हे संजीवन प्राणांचे.
हे रूप शक्ती युक्तीचे.